अरे फोन आला होता ना म्हणून. कालू काय काय तू आत्ता, हा आत्ता घरटा बनवतो. गेल्या कावळ्यांचे घरटे झाले, राहायला गेले, तू आत्ता घरटा बनवायच्या मागे लागलाय. काय रे?
काय?
तुझे मित्र तुला बघतात खालून, बघ कसे. हे बघ, हे कोंबडा आत्ताच बाजूला गेला. काय रे कालू? बघा त्याचे मित्र हे इकडे एक ते यो दुसरा मित्र, हा कालू. कालू तुझे मित्र खाली आहेत. कालूने केली.